नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेच्या पक्षाची पुन्हा एकदा ताकद वाढताना महाराष्ट्रात दिसत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठा पक्षप्रवेश झालेला आहे. त्यामुळे मातोश्रीवर एकच आनंद उत्सव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. मोठ्या संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश वाढताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. असाच एक पक्षप्रवेश या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रभर आपल्याला दिसून येत आहे. छावा युवा संघटक महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष फतेसिंग राजे तथा बाबासाहेब भोसले यांनी यांच्या सहकाऱ्यांसह Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या हातावर शिवबंधन बांधून त्यांचं पक्षात स्वागत केलं आहे. यावेळी Shivsena नेते खासदार संजय राऊत, Shivsena उपनेते आमदार सचिन अहिर, जिल्हा प्रमुख माजी आमदार गौतम चाबुकस्वार तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. त्यांच्या पक्षप्रवेशाने मातोश्रीवर एकच जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी दिसून आलं आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून, यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहोत तथा येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये आम्ही शिवसेनेची ताकद या महाराष्ट्रात पुन्हा एकदा दाखवून देऊ, अशा प्रकारचं वक्तव्य देखील या कार्यकर्त्यांनी केलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा महाराष्ट्रात वाढताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या पक्षप्रवेशामुळे आपल्याला काय वाटतं? उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रात वाढेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.